ब्रह्मपुरी नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेसचा दणदणीत विजय. 23 पैकी 21 जागा जिंकत वडेट्टीवार यांनी गड कायम राखला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून केला जल्लोष. नगरपरिषद निवडणुकांमध्ये राज्यभरात राजकीय समीकरणं बदलत असताना ब्रह्मपुरी नगरपरिषदेत काँग्रेसनं दणदणीत विजय मिळवत आपला गड कायम राखला आहे. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं 23 पैकी तब्बल 21 जागांवर विजय मिळवला आहे. या निकालामुळे ब्रह्मपुरीत काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे. एकीकडे राज्यात काँग्रेसला अनेक ठिकाणी अपयशाचा सामना करावा लागत असताना ब्रह्मपुरीत मात्र विजय वडेट्टीवार यांनी विरोधकांना अक्षरशः नामोहरम केलं आहे. निकाल जाहीर होताच काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून, फटाके फोडून आणि जल्लोष करत विजयाचा आनंद साजरा केला. या निवडणुकीत काँग्रेसला 21 जागा, भाजपला केवळ 1 जागा तर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला एका जागेवर समाधान मानावं लागलं आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत राज्यात भाजपचे कमळ फुललं असलं तरी ब्रह्मपुरीत काँग्रेसचा किल्ला अजूनही मजबूत आहे, हे या निकालानं पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. विजय वडेट्टीवार यांचं स्थानिक नेतृत्व, संघटनात्मक ताकद यातून दिसून आली आहे. प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.